मंडळी, हे काय आहेत तर हे आहेत शिंगाडे. आणि शिंगाड्याला बघा काटे असतात आणि याचा जो वरचा साल असतो तो एकदम कडक कठीण असा असतो. तर त्याला कापायसाठी अडकित्यासारखी कात्री असते त्यांची आणि चांगली धारदार अशी असते, त्याच्याने कापला जातो, नाहीतर टणक असल्यामुळे ते कापत नाहीत. आणि ह्या आजी ना नेहमी इथे आमच्याकडे शिंगाडे विकायला येतात आणि आम्ही इथे जे सगळे भाडेकरू राहतो, पाच भाडेकरू आहेत आणि पाचपैकी कोणी ना कोणीतरी घेतोच आणि मुलांसाठी खाऊ पण असते. मग काय चांगली विक्री होते आजीची आणि वरून चांगले शिंगाडे देतात आणि खायला पण देऊन देतात. असेच ते विकतच आणतात, त्यांच्या घरचं नाही आहे तरीसुद्धा ते देतात. मग काय सगळे मिळून घेतातच आणि चांगली विक्री होते आजीची, म्हणून आजी येतात. आणि विशेष म्हणजे आजीकडचे शिंगाडे ना मस्त असे कडक असतात. शिंगाडे म्हटलं की बाजारातला खाऊ, मंडईतला खाऊ आमच्याकडे शिंगाड्यांचाच असतो. ते तर बाकीचे असतातच असतात खाऊ, पण हे शिंगाडे पण ह्या सीझनमध्ये जास्त प्रमाणामध्ये खायला मिळतात. आणि शिंगाडे पाण्यामध्ये होतात. आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये तलावांची संख्या जास्त आहे, माहिती आहे ना, तर तलावामध्ये होतात. आणि लोकांनी कसं ज्यांच्याकडे जास्त शेती असते तर एखाद्या बांधीचं ते असं खोल तडा करतात आणि कसं शेतीबरोबर काहीतरी जोड व्यवसाय पाहिजेच पाहिजे असते. मग काय शिंगाड्याची शेती पण केली जाते आणि त्याच्याने चांगला नफा मिळवतात शेतकरी लोकं. आणि आमच्या भागामध्ये ना बऱ्याच ठिकाणी आता शिंगाड्याची शेती केली जाते आणि त्याच्यातून चांगला नफा मिळवला जातो. तर शिंगाड्याला ना आमच्या इकडे तर जास्तच मागणी आहे. शिंगाड्याची वेली असते आणि वेलीला पाना जसं जसं पान निघतात ना वेलीचे तसं तसं शिंगाडे घेतात, म्हणजे पकडतात. आणि पाण्यामध्येच होणारी वनस्पती आहे, तर त्याला पाण्याचीच आवश्यकता असते शिंगाड्याला. सुरुवातीला तर ते हिरवे असतात, नंतर ते शिजवतात, उकडतात, त्याच्यामध्ये काहीतरी पदार्थ टाकतात, त्याच्यामुळे त्याला शिंगाड्याला काळा काळा कलर होतो. वरचा जो टर्फल आहे, कवर आहे तो काळा होतो आणि आतला जो शिंगाडा आहे खायचा तो पांढरा असतो आणि चव चांगली असते बरं का. मला पण कंटाळा येत नाही शिंगाडे खायला. आणि रुद्रांश पण आता शिंगाडे खायला लागला आहे, त्याला आवडतात आता, तर त्याच्यासाठी पण मी आता मुद्दाम घेते शिंगाडे. तर वीसला वीस असतात, वीसला पंचवीस असतात, पंचवीसला पंचवीस असतात, असे शिंगाडे असतात. म्हणजे एक रुपयाचा एक शिंगाडा दिला जातो. जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेस गावामध्ये शिंगाडे विकायला येत होते ना, तर घरामध्ये जे धान राहत होतं धानाच्या बदली शिंगाडे देत होते. तर त्याच्यामध्ये पायली भऱ्याचं धान त्याच्या बदलीमध्ये विशिष्ट शिंगाडे असे देत होते. पण आता ती सिस्टम बंद झाली आहे. तर आजीबाई ते शिंगाड्याचे काटे काढतात, कापून देतात आणि नंतर विकत देणार. तर मी खाऊ पण घेतलेला आहे त्यांच्याकडून, दहा दहा रुपयाचे दोन पिंगर आणि एक शेव विकायला आणली होती, तर ते दहा दहा रुपयाचे दोन पॅकेट होते ते पण घेतला आणि शिंगाडे घेतले. तर मी कितीचे चाळीसचे शिंगाडे घेतले, चाळीसचे पन्नास शिंगाडे दिले आणि पाच सात असेच खायला दिले आणि चार पाच शिंगाडे त्यांनी वरून आपल्याकडून पण दिले. आणि मुलं पण उचलून उचलून खातात, मग ते काय बोलत वगैरे नाही, लहान मुलं तर खातात. तर हे खाऊ घेतलेले आहेत बघा मी दोन.
हां.
रुद्रांश कधीच नाही खाल्लं ना, आता दोन वेळेस झाले तर खाते. ह्या बाजारी मी आणलं होतं ना वीसचे पंचवीस, त्यांनाच खाल्लं.
वीसचं पंचवीस दिला.
हो, वीसचे पंचवीस दिला ह्या बाजारी.
वीसचं पंचवीस.
हा मी घेतो बापा आता खाईन म्हणते.
दोन चार खाल्लं ना ते आवडीनं आणि मग पूर्ण नाही का नरम झाले, कसे तरी झाले होते.
माझा मुलगा म्हणते खातो तर घे.
धरा, हे चांगलं आहे. हा
धरा आता ते देतात आजीबाई.
धरा, फेकले खा ना तर धरा ना.
द्या ना तन्वीले.
द्या ना तिला, चांगलं आहे ना, लहान आहेत पण चांगलं आहे.
घ्या धरा पैसे. खाशील दे, मी काढून देता दे.
गोड आहे हे, चांगला आहे.
चांगलं आहे. चिचार पहिला डार नसं का तिकडं?
हं आमच्या गावाकडं तर पुष्कळ शिंगाड्याची शेती करतात. बांधाईमध्ये पाणी टाकतात, खोल बांधाईमध्ये कहार लोक करतात.
कोणा गावी? कोण्या गावी? हो हो, कोण्या गावी?
चिडचाड बांध, मानेगाव, दहेगाव, त्या चिडचाड बांधले तर पुरे एकूण एक वावरामध्ये दिसते.
कोणीकडे दहेगाव आहे ते की
आहे ना आमगाव तालुक्यात?
इकडं?
हो
हा इकडं या माहिती न दहेगावची,
हो का?
दहेगावची माहिती न.
हम्म. टोपला संपले आता तुमचे शिंगाडे.
हा ठेवण्याचं आता भट्टीवर थोडा आलं वारत आहे.
सेव नाही झाला आता भट्टीवर फोडाले.
हा
चांगला फुटला नसेल तुमचा सेव.
आता फुटतील दुसरी आणलो सेव. हा मुरमुरे गिरमुरे विकत होतो. आता हे माझे पाय दुखतात, लाडू तिळाचे लाडू बांधून बनवत होते इकडं
मग संक्रांतीला नाही विकाल लाडू
विकतो ना, पण आता हे पाय दुखतात तर का सांगू. आता हिंना जरा कमी झाला. मी दोघी पारले जात होतो पैदल.
पैदल तर ह्यावर हं हम्म.
हो कुठं तर मग अशी सेवा या तुम्ही ह्या घ्या तिकडच्या. औंधा आता पाय दुखते तर जाऊ त्यांना म्हणून तर अशी बसलो होती, बस आता लागते का.
तर का करतस तर खाऊ ना इकडे बसून जनावर मागे जाऊन खायला. ती हे बघा शिंगाडे असे असतात आणि आम्ही आवडीने खातो बरं का, उपवासाला वगैरे पण चालतात. आणि हे ना पाण्यामध्ये शिंगाड्याची शेती केली जाते. वेलं असतात आणि जमिनीमध्ये असतात, चिखलामध्ये, मातीमध्ये. आणि टेस्टी तर लागतातच लागतात. आम्ही तर आवडीने घेतो बाबा बऱ्याचदा बऱ्याचदा. आता मी किती घेतले, पन्नास शिंगाडे आहेत याच्यात आता मोजून. वीस रुपयाला वीस किंवा वीसला पंचवीस असे मिळतात शिंगाडे. आणि पिंगर घेतले मुलांना, पण मुलं नाही खाणार, <laughs> मीच खाणार ते. आमच्या इथे पण नाही खाणार, मीच खाणार. चला या खायला.
शिंगाडा असते ना त्याला चार पाच असे काटे असतात, ते काटे कापले तर एकदम हार्ट साईजचा बनतो शिंगाडा. बघा जो काळा टरफल असतो तो काढायचा, जरा टणक असतो काढताना पण जरा कधी कधी निघत नाही पटकन, म्हणजे कापला गेला त्या कसा त्याच्यावर डिपेंड असते. कापल्यानंतर बघा हा पांढरा पांढरा गर निघतो, तो पांढरा गरच शिंगाडा असतो, खायचा असतो. आणि तो काळा फूल तो फेकून द्यायचा असतो. तर चांगला चविष्ट लागते आणि बिलकुल हार्ट शेपचा असते. तर बघा शिंगाडा असा असते, आमच्याकडे मिळतो.